शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशल सोनवणे आज आलेलो आहे अं, मालसाने गावात आलेलो आहे. चांदवड तालुक्यातील सोग्रस फाट्यावरच मालसाने गाव ना भाऊ?
हो.
आपलं नाव?
माझे नाव सुनील केशव बोरगुडे.
अं, बोरगुडे. आपण मार्गदर्शन लागवडीपासून घेतलं की नंतर घेतलं?
एक महिन्यानंतर घेतलं.
एक महिन्यानंतर. प्लॉटवर प्रॉब्लेम काय आला होता?
प्लॉटला प्रॉब्लेम असा आला होता का लागवड करण्या अगोदर तणनाशक मारलं गेलं होतं.
हम्म. हो हो.
तर ते लागवड केल्यानंतर एक महिना प्लॉट डायरेक्ट जागेवर उभा होता, म्हणजे काही जागाच सोडली नाही त्याने, एक महिना पूर्ण जागेवर होता.
हम्म. म्हणजे काहीच नाही झालं त्याचे. हम्म. ओके, आपण साईडला फोटो मध्ये दाखवत आहे तसं सेम कंडिशन.
हो हो हो.
मग अं, तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले का
तुमचे व्हिडिओ मी एक वर्षात दो एक दोन वर्षापासून बघतोय, कंटिन्यू बघतोय.
कंटिन्यू? हम्म हम्म हम्म.
मग विचार आला की बुवा तुमच्या सल्ल्यानुसार हा प्लॉट उठू शकतो.
उठू शकतो.
हां,
तर मग तुम्ही ट्रीटमेंट घेतली, साधारण किती दिवसाला तुम्हाला रिझल्ट जाणवला?
रिझल्ट आठ दिवसाच्या आतच रिझल्ट जाणवला, शंभर टक्के आठ दिवसाच्या आत.
शंभर टक्के. जे किट फॉलो करायला लागले तुम्ही तर साधारण पहिले एकच एकरला केलं, हां, लगेच एक एकरला केलं.
हो हो, पहिले एक एकरला गेला, नंतर पुन्हा एक एकरला गेला. हो
आणि खात्रीशीर आज समजा हा जे काही शेतकरी आज आपल्याला इथं बघताय, बरोबर आहे, या शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हणू शकता का किटमध्ये काही दम आहे?
हो. किटमध्ये शंभर टक्के दम आहे.
शंभर टक्के.
तुम्ही जे म्हणता ना नमस्कारला चमत्कार, चमत्कारला नमस्कार, ते खरं आहे.
चमत्कारला नमस्कार. <laughs> हा.
का मला माझ्या प्लॉटवरून कळलं, खरं चमत्कारला नमस्कार आहे.
आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत पाच तोडे झाले.
पाच तोडे झाले.
हो,
पाच तोड्यांच्या हिशोबाने किती किती जाळी उत्पन्न झालं आपल्याला?
आत्ता पाच तोड्यांच्या हिशोबाने हजार जाळी निघालेली.
झा हजार जाळी निघाली ना. आता साधारण फळ किती शिल्लक आहे झाडाला?
हो, अजून पन्नास टक्के पण निघालेलं नाही फळ.
पन्नास टक्के पण निघालेलं नाहीये आणि अजून झाडाला शिल्लक आहे.
नाही, सत्तर ते ऐंशी टक्के माल अजून झाडावरती. हो,
आता जर बघितलं साईज वगैरे कशी खाली
साईज भरपूर आहे ना, बोडफळ फुल पूर्ण साईज झाली आहे.
पूर्णपणे बुडफळ. आणि खाली जर बघितलं मित्रांनो तर अक्षरशः हे फळं जर बघितले आपण ना, हे खाली लोंबलेलं आहे, डायरेक्ट गडाची गड आहे खाली मल्चिंगवर पूर्ण.
हो हो हो.
आणि मला एक सांगा, हे स्ट्रक्चर जे आहे प्लॉटचं,
पूर्ण पहिले मल्चिंग पेपर जुना आहे, स्ट्रक्चर पूर्ण जुनं आहे, सगळं आहे तसंच आहे.
पहिला प्लॉट याच्यात
पहिला प्लॉट टमाट्याचा काढून दुसरा प्लॉट लावलेला आहे त्याच्यावर.
पहिला काढून दुसरा प्लॉट लावला आणि एकंदरीत तो सक्सेस होणार नाही अशी सगळ्यांची खात्री होती,
हो, सक्सेस होणार नव्हताच, म्हणजे पूर्ण जागाच सोडत नव्हता प्लॉट, पूर्ण उपटण्याची परिस्थिती होती त्याची.
काहीच नाही, एक हालचाल नव्हती, बरोबर. आणि मी काही लई खर्च केला किंवा लई काही अशा गोष्टी केल्या, हं, शंभर टक्के काम आज म्हणजे काही ना काही रुपयानं रुपयाला जोडी होऊन गेला.
नाही नाही, विशेष खर्च काही नाही, पण तुमच्या किटने त्याचा चांगला फायदा, शंभर टक्के रिझल्ट भेटला. हो हो.
मित्रांनो लागवडीपासून मार्गदर्शन हे सगळ्यात महत्त्वाचं. आता जर बघितलं आपण तर टोमॅटोचे जर बघितलं आपण तर दर साधारण आता आपला काय भाव चालू आहे?
आत्ता दीडशे ते दोनशे रुपये चालू आहे.
दीडशे ते दोनशे रुपये, शंभर रुपये जात होता.
हो, मागं शंभर रुपये जात होते.
जसं मी मार्केटचा पण व्हिडिओ टाकतो त्यात काय वाटतं तुम्हाला मार्केटचा अंदाज?
हो हो. मार्केटचा अंदाज आहे आता स सध्या चालू होईल, चांगलं जा वाढेल.
चांगलं जातं, म्हणजे मी जसं सांगितलंय त्या पद्धतीने मार्केट शंभर टक्के.
हो, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने वाढू राहिले मार्केट.
आता आपल्याला फक्त हा प्लॉट टिकवायचा आहे आणि अशा कंडिशनचे प्लॉट तुमचे असतील आणि प्लॉट टिकवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं प्लॉटला ॲप्लिकेशन करायचं आहे फॉस्फरिक ॲसिड एकरी तीन किलो.
हो हो हो.
त्यानंतर आपल्याला दुसरं ॲप्लिकेशन करायचं एच नाईन्टी एट साधारण एक ते दोन किलो करायचं आहे. आता हा प्लॉट वरतून पूर्ण स्टॉप झाला टेम्परेचरमुळे जाम आहे. दुसरी गोष्ट जुना बेड आहे त्यामुळे वरती दुरी निघणे याला मुश्किल आहे. पण तुमचा जर नवीन प्लॉट असेल, याला फडवा काढायचा असेल तर अशा पद्धतीने नियोजन करा. शंभर टक्के तिसरं ॲप्लिकेशन करताना बेचाळीस सत्तेचाळीस आणि पंखाचं ॲप्लिकेशन करा. पंख पाचशे मिली एकरी आणि बेचाळीस सत्तेचाळीस साधारण अडीच किलो एकरी घ्यायचं आहे. जर केलं तर शंभर टक्के नवीन फुलकळी, नवीन सेटिंग, नवीन शेंडा चालू होऊन जाईल. मित्रांनो शेंडा चालू झाल्यानंतर करपा गेरवाच्या नियंत्रणासाठी एंट्राकॉल फॉलिक्युलरची एक फवारणी घ्यायची आहे. एंट्राकॉल साधारण तीनशे ग्राम आणि फॉलिक्युलर घ्यायचं एकशे वीस एम एल.
आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शक्ती पॉवर घ्यायचं पाचशे मिली, सेवन हंड्रेड घ्यायचं पाचशे ग्राम. हे ऍप्लिकेशन दिल्यावर काळोखी बिळूक एकदम जबरदस्त राहील. त्यानंतर टोमॅटो स्पेशल रोकोबॉरॉनचा स्प्रे घ्या, जबरदस्त तुम्हाला आज फुलकळीचं जी काही धारणा आहे ती शंभर टक्के मिळेल. त्याच्यानंतर ड्रिप ऍप्लिकेशन करा, मॅजिक पॉवर एक किलो, सेवन हंड्रेड एक किलो. त्यानंतर त्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा घ्या साधारण तीन ते चार किलो. त्यानंतर तुमचं पुढचं ऍप्लिकेशन करताना तुला तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे झिरो नऊ शेहेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नासचं ऍप्लिकेशन करायचं, जेणेकरून जे काही फळ लागलंय त्याला साईज चांगली मिळावी. त्यानंतर आता जर बघितलं आपण तर हा फुगवणीच्या स्टेजला आलेला आहे टोमॅटो. फुगवणीसाठी कोणती स्प्रे घ्यावा? आता साईज जर बघितली काही ठिकाणी थोडं बारीक पिकलेलं आहे, कारण की ते पण लग्नाच्या धावपळीत होते थोडेसे, बरोबर आहे, त्यामुळे थोडं दुर्लक्ष झालंय, मार्केट नसल्यामुळे थोडं दुर्लक्ष केलं त्यांनी प्लॉटवर.
हो. हो. हो.
तर साईजसाठी स्प्रे घ्यायचे तुम्हाला, साईज घ्यायचं आहे पाचशे मिली, त्यामध्ये रोको घ्यायचा अडीचशे ग्राम, बोरॉन घ्यायचं अडीचशे ग्राम. अशा पद्धतीने जर फवारणी केली आणि खालून पोटॅशियम शोनाईट द्यायचे तुम्हाला एकरी तीन ते चार किलो. मित्रांनो दुसरी गोष्ट आता सगळ्यात महत्त्वाचं, फळाला कलर नाही येणं. कलर येत नसेल तर रानडी कंपनीचं तुम्हाला अडीचशे ग्राम मिकमिल घ्यायचं आहे, मिकमिल व्ही आणि मिकमिल बत्तीस साधारण अडीचशे आणि पाचशे या कॉम्बिनेशनने फवारणी घ्या. दोनशे लिटर पाण्यासाठी जबरदस्त फळाला क्वालिटी बिलिटी मिळून जाईल. बघा योग्य मार्गदर्शन वाटलं तर नक्की फायदा होईल तुमचावाला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के आपण खात्री देतोच आणि योग्य मार्गदर्शन योग्य सल्ला आहे, योग्य वाटलं तर नक्की घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
न.